नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मागचा व्हिडिओ शूट करत असताना फिल्डिंगवरती होता तो, मी तुम्हाला म्हणलं होतं की इंग्लंडचा माझा दौरा संपत चाललेला आहे, इंग्लंडहून शेवटची क्लिप आहे, परंतु अजून एक क्लिप पोस्ट करण्याला मला भाग पडलेला आहे आणि ती अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. दुःख थोडं कमी आहे, आनंदाची गोष्ट जास्त आहे, कारण एक असा खेळाडू निवृत्तीच्या वाटेवरती चालू लागलेला आहे की ज्यांनी एक वेगळं रूप क्रिकेटमध्ये दाखवलं. भारतामध्ये महान बॅट्समन होऊन गेलेले आहेत, शैलीदार बॅट्समन होऊन गेलेले आहेत. या बॅट्समनचं भारताच्या क्रिकेट इतिहासात फार वेगळ्या पद्धतीने नाव लिहिलं जाईल आणि त्याचं नाव, टोपण नाव हे संयम ठेवण्याचं मला अक्ष अगदी म्हणजे इतकं असं वाटतं की त्याचं टोपण नाव संयम असायला पाहिजे, पेशन्स असायला पाहिजे. कारण हो, आज मी चेतेश्वर पुजाराबद्दल तुमच्याशी बोलणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. खेळाडू कोणताही निवृत्त झाला, महान खेळाडूंबद्दल मी बोलतोय, की एक मनामध्ये भाव येतो की अरे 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 काय खेळाडू आहे, कारण त्याच्या असंख्य ग्रेट इनिंग्स किंवा त्या बॉलर असला तर असंख्य ग्रेट स्पेल्स, त्यांनी पकडलेले कॅचेस, त्यांनी केलेले रनआउट, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर एखाद्या फ्लॅशबॅकसारख्या तरळून जातात. पुजाराच्या बाबतीत मला खरोखर हे वाटतं, त्याचं कारण असं आहे, त्याचं पदार्पणा पदार्पण मी पाहिलं, त्याची शेवटची मॅच मी कव्हर केली, हे मला भाग्य वाटतं. कारण सौराष्ट्र, राजकोट याच्या भूमीमध्ये काहीतरी नक्कीच आहे. लोक म्हणतात की मुंबई क्रिकेट, मुंबई क्रिकेट, अर्थातच मुंबई क्रिकेटची लिगसी खूप मोठी आहे. असंख्य महान खेळाडू मुंबई क्रिकेटनी भारतीय संघाला दिलेले आहेत, परंतु राजकोट हे त्या मानाने क्रिकेटचं सेंटर मानलं जात नाही. परंतु त्या गावातनं असे खेळाडू निर्माण झालेले आपण आत्ताच्या काळामध्ये बघतोय की ज्यांनी कमाल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चेतेश्वर पुजारा आणि रवींद्र जडेजा यांची नावं खूप वरती येतात. मी जड्डूबद्दल आत्ता बोलणार नाही, कारण तो अजूनही टेस्ट क्रिकेट खेळतोय. पुजाराबद्दल मी नक्की बोलणार आहे, कारण त्यांनी घोषणा केलेली आहे की सर्व प्रकारच्या क्रिकेटमधनं मी निवृत्त होतोय. भारता आता म्हणजे तो कुठलंही क्रिकेट खेळणार नाही आहे. या खेळाडूचा दोन हजार दहा साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध डेब्यू झालेला होता आणि त्यावेळच्या टीममध्ये दादा प्लेयर्स अजूनही खेळत होते, म्हणजे ह्याच्यामध्ये सचिन तेंडुलकर आहे, राहुल द्रविड हे अजूनही खेळत होते आणि त्या मानाने चेतेश्वर पुजारा हा संघामध्ये कसा येणार अशी शंका निर्माण होण्याचं कारणच नव्हतं. त्याचं सरळ आणि शुद्ध कारण असं होतं की रणजी ट्रॉफी क्रिकेटमध्ये त्यांनी धावांचा रतीब लावलेला होता, मोठमोठ्या इनिंग त्यांनी खेळलेल्या होत्या. आणि हे मी म्हणत असताना माझे हात असे एवढ्याकरता झाले की ज्या वेळेला तुम्हाला भारतीय संघात एक बॅट्समन म्हणून यायचं असतं तेव्हा तुम्हाला शतक करून चालत नाही, तुम्हाला मोठं द्विशतक, तुम्हाला त्रिशतक अशा मोठ्या खेळ्या करायला लागतात.
अक्षरशः नांगर टाकून विकेटवरती उभं राहायला लागतं आणि या सगळ्या गोष्टी चेतेश्वर पुजारांनी करून दाखवलेल्या होत्या. सौराष्ट्रच्या ग्राउंडवरती त्याला आऊट काढताना समोरच्या बॉलर्सना अक्षरशः घाम फुटायचा. त्याचा चेहरा पाहिला तरी अक्षरशः त्यांना घाम फुटायचा, इतका तो चिकट आणि चिवट फलंदाजी करायचा. आपल्या विकेटला एक भला मोठा प्राइस टॅग त्यांनी आयुष्यभर लावला. रणजी ट्रॉफी असू देत, दुलीप ट्रॉफी असू देत, वन डे क्रिकेट जो ते थोडंसं खेळला आणि टेस्ट क्रिकेट, या सगळ्यामध्ये मी परत एकदा त्याच्या डेब्यू मॅचकडे जातो, कारण पहिल्या इनिंगमध्ये अगदी तो लवकर आऊट झालेला होता. दुसऱ्या इनिंगमध्ये अचानक त्याला तीन नंबरवरती खेळायची संधी दिली गेली आणि त्यांनी ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध भारतीय संघाला विजय मिळवून देताना मला वाटतं बहात्तर रनची खेळी खेळलेली होती. ते बघितल्यानंतर कळून चुकलेलं होतं की हा पठ्ठ्या इंडियन टीममध्ये आलेला नाही आहे, चांगला पाय रोवून उभारण्याकरता आलेला आहे. त्याच्यानंतर राहुल द्रविड निवृत्त झाला, सचिन तेंडुलकर निवृत्त झाला. सचिन तेंडुलकरच्या शेवटच्या कसोटी सामन्यामध्ये चेतेश्वर पुजारांनी, माझे परत मेमरी ह्या बाबतीतली खूप वीक आहे, मी आधीच कबूल करतो, मला असं वाटतं त्यांनी त्या मॅचमध्ये सुद्धा मोठी खेळी केलेली होती. आणि सचिन तेंडुलकर निवृत्त होत असताना सुद्धा गप्पा मारताना मला म्हणाला होता, तीन नंबरची चिंता नाही, राहुल नसला तरी चिंता नाही, मी नसलो तरी चिंता नाही, कारण चेतेश्वर पुजारा हा लंबी रेस का खेळाडू आहे. आणि त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवलं. या खेळाडूच्या असंख्य ग्रेट इनिंग्ज मी बघितलेल्या आहेत. एकच इनिंग मी मिस केली, त्याच्याबद्दल मी नंतर बोलतो, परंतु काही ज्या त्याच्या कमाल खेळी होत्या ना, त्या खेळींमध्ये त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये म्हणजे मॉर्नी मॉर्कल, डेल स्टेन आणि व्हर्नन फिलँडर हे तिघं दादा बॉलर्स असताना, डेल स्टेन म्हणजे आम्ही त्याला स्टेनगन म्हणायचो, अप्रतिम स्पीड, त्याच्याबरोबर स्विंगवरती हुकमत. दुसरा होता मॉर्नी मॉर्कल, जो स्विंग पण करायचा, उंचापुरा होता, त्याला बाउन्स होता, जबरदस्त तो यॉर्कर आणि शॉर्ट बॉल टाकायचा. आणि तिसरा व्हर्नन फिलँडर हा खूप बॉल स्विंग करायचा. तीन दादा फास्ट बॉलर, तिघांची पद्धत वेगळी, त्यांच्या विरुद्ध यांनी जे केलेलं दीड शतक होतं मी विसरू शकत नाही. दोन हजार अठरा साली त्यांनी भारतीय संघाला अक्षरशः विजयाच्या उंबरठ्यावर उभं करताना दीडशे धावांची परत एक खेळी केली होती अफलातून. एक इनिंग मी त्याची मिस जी केली, जी महान इनिंग होत्या, दोन इनिंग, एक नाही एक दोन इनिंग, ब्रिस्बेन कसोटी सामन्यामध्ये रिषभ पंतनी आपल्याला अजरामर विजय मिळवून देताना केलेली खेळी सगळ्यांच्या लक्षात आहे, कारण ती खेळी तशीच होती. परंतु दोन्ही इनिंगमध्ये चेतेश्वर पुजारांनी अर्धशतकं केली होती, एकदा काहीतरी पन्नास पंचावन्न, दुसऱ्या इनिंगला सत्याहत्तर. पण ते खेळत असताना त्या कठीण विकेटवरती दादा फास्ट बॉलर समोर, लायन समोर त्यांनी केलेली बॅटिंग, क्या बात है, क्या बात है. असंख्य आघात हे त्यांनी शरीरावरती झेलत भारतीय संघाला विजय मिळवून देण्याच्या दृष्टीने तेव्हा खूप मोठा वाटा उचलला होता. त्या संपूर्ण मालिकेमध्ये त्यांनी जवळजवळ हजार बॉल स्वतः खेळलेले होते. त्यामुळे स्टार्क, हेझलवूड, कमिन्स आणि लायन हे चेतेश्वर पुजाराचं तोंड बघितलं तरी चेहरा त्यांचा आंबट व्हायचा, इतका त्यांनी त्यांचा छळ केलेला होता. भारतीय संघासाठी मोलाची कामगिरी केलेली होती. पुजाराच्या असंख्य खेळी ज्या मला आठवतात ना, त्याच्यामध्ये मला एक शेवटच्या इनिंगबद्दल मी एक वेगळ्या इनिंगबद्दल मी तुमच्याशी बोलणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर सांगतो की हा खेळाडू जम बसवायला भरपूर वेळ घ्यायचा आणि चाळीस पन्नास रन्स झाल्यानंतर अचानक त्याच्या वीस पंचवीस रन्स या आठ दहा बॉलमध्ये जमा व्हायचे. अचानक तो साठ सत्तर नाही पंच्याहत्तर दिसायला लागायचा. लोकांना कळायचं नाही याचा हा गिअर टाकण्याची पद्धत काय, पण जम बसवायला, अंगाच्या जवळ खेळायला, बॉल सोडून देण्याच्या बाबतीत त्याचं इतकं जबरदस्त हुकूमत होती. आणि त्याच्याबरोबर विकेटवर उभं राहण्याची हातोटी जी होती, बाबा रे कमाल आहेस तू चेतेश्वर पुजारा, तू कमाल आहेस. मी खरोखर म्हणतो, गावस्कर निवृत्त झाले, पाठोपाठ सचिन तेंडुलकर आला, भारतीय क्रिकेटचं नशीब होतं. तसंच महान राहुल द्रविड निवृत्त झाला आहे आणि त्याच वेळेला चेतेश्वर पुजारा परिपक्व हापूस आंब्यासारखा तयार झालेला होता आणि तीन नंबरचं एक कठीण आव्हान स्वीकारायला तो तयार झालेला होता आणि त्यांनी ते करून दाखवलं, प्रदीर्घ काळ करून दाखवलं. आणि अशा खेळाडूंनी जेव्हा शंभर कसोटी सामने पार केले तेव्हा माझ्यासारखा आनंदी पत्रकार नव्हता, कारण हा कष्टकरी जमातीतला खेळाडू आहे. शैलीदार होता का? नाही. इफेक्टिव्ह होता का? प्रचंड. त्याच्याकडनं हीच गोष्ट शिकण्यासारखी आहे की दरवेळेला तुम्हाला देवदत्त देणगी मिळत नसते. जी देणगी तुमच्याकडे आहे, जे कला तुमच्याकडे आहे, त्याला तुम्ही जोपासताय कसं, त्याला मेहनतीने खतपाणी घालताय कसं, याला महत्त्व असतं. पुजाराने आपल्याला ते करून दाखवलंय म्हणून मला त्याच्याबद्दल प्रचंड आदर आहे. त्याचबरोबर स्लिप फिल्डिंगमध्ये सुद्धा पुजारांनी केलेली प्रगती ही आचाट होती, म्हणून भारतीय संघाचा तो एक महत्त्वाचा खेळाडू, आधारस्तंभ होता. रवी शास्त्री असू देत, विराट कोहली असू देत, अजिंक्य रहाणे असू देत, रोहित शर्मा असू देत, टेस्ट क्रिकेट म्हणल्यानंतर पुजारा म्हणलं की त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य यायचं, कारण एक भरभक्कम फलंदाज हा त्यांच्या दिमतीला हजर असायचा. शेवटची खेळी मी त्याची फक्त जी माझ्या मनात बसलेली आहे ती मी तुम्हाला नक्की सांगतो. भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावरती होता, कुठला साल मला आठवत नाही, परंतु त्या टेस्ट मॅचमध्ये चेतेश्वर पुजारांनी अकाउंट ओपन करायला म्हणजे पहिली धाव काढण्याकरता पन्नास पेक्षा जास्त बॉल खेळलेले होते. खूप लोकांना त्याचं असं वाटलं की अरे काय काय एक अकाउंटसुद्धा ओपन करता येत नाही. पण मित्रांनो मैत्रिणींनो, ते विकेट तसं होतं की जिथं मारणं आणि हे करणं सोपं अजिबात नव्हतं. बॉलर्स भन्नाट बॉलिंग करत होते, विकेट मुद्दाम खतरनाक फास्ट बॉलिंग फ्रेंडली ठेवलेलं होतं आणि तिथे या पठ्ठ्यांनी संयम एक कण ढळून न देता शांतपणे बॅटिंग केलेली होती. नंतर नंतर तर खरोखर तुम्हाला सांगतो, दक्षिण आफ्रिकेचे खेळाडू हातवारे करायला लागलेले होते की इतके प्रश्न त्यांनी ह्या चेतेश्वर पुजाराला बॉलिंग टाकताना विचारून पाहिले, सगळ्याला तो पुरून उरलेला होता. आणि त्रेपन्न का बावन्न चेंडूनंतर त्यांनी पहिली धाव केली. त्या खेळीनंतर सुद्धा मी जाऊन त्याला ॲप्रिशिएट केलं होतं. म्हणलं चेतेश्वर क्या बात है यार, तेरे पेशन्स को मैं सचमुच मानता हूँ. त्यावेळेला त्यांनी मला पेशन्सचं गमकसुद्धा सांगितलेलं होतं. तो म्हणला ही परत जन्मताच मिळालेली देणगी नाही आहे, ही गोष्ट तुम्हाला अक्षरशः हळूहळू थेंबे थेंबे तळे साचे अशा पद्धतीने डेव्हलप करायला लागते. आणि जेव्हा तुमचा मनावरती ताबा तयार होतो की मी कोणत्याही परिस्थितीत खराब फटका मारून आऊट होणार नाही, माझी विकेट मी सहजी बॉलरला देणार नाही, आणि नंतर तुम्ही शांतपणे खेळायला लागता, स्कोरबोर्डकडे न बघता खेळायला लागता, तेव्हाच या गोष्टी घडू शकतात. म्हणून आज चेतेश्वर पुजारा निवृत्त होत असताना मला त्याला मनापासनं शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण चेतेश्वर कमाल बॅट्समन होतास तू, संयमाचा पुतळा होतास, एक मोठं उदाहरण तुझ्या सगळ्या क्रिकेटर्सना घालून दिलेलं आहे. आणि म्हणून तुझा सा पदार्पणाचा सामना, तुझा शेवटचा सामना मला कव्हर करता आला, तुझा शंभरावा कसोटी सामना मला कव्हर करता आला, मला मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. मित्रा, तुझी पहिली इनिंग जबरदस्त राहिलेलीच आहे, तुझ्या सेकंड इनिंग करता मनापासनं शुभेच्छा. खूप काही शिकण्यासारखं आहे चेतेश्वर पुजाराकडनं. अजून कुठले पॉईंट तुम्हाला त्याचे आवडतात मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मात्र नक्कीच इंग्लंडमधनं हा शेवटचा ब्लॉग आहे माझा. Bye bye.